नाव घ्या नाव घ्या आग्रह करतात ननंदबाई, पण उखाणा काय सुचतच नाही. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर तूप घालायचं, सुभद्राबाईंना आता सासूबाई म्हणायचं. घरात फिरणाऱ्या आनंद अनिताबाई आता नंदनबाईचा तोरा गाजवणार आणि रावांचा सांभाळ करण्याचा मी प्रयत्न करणार.
कणकण कुदळी बनमन माती, उभारले भीती चित्तारले खण, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले इंद्रा, रुपये आणले 15, 15च्या आणल्या अर्धीच्या करडी, उरलं सुरलं सिक्यावर ठुलं, सिकत उठलं मटकं फुटलं, वगुळाला महापुरी, महापूरचा पैका, नाव कोण घेते ऐका, नाव घेते एक पांडुरंगची लेक, नाव घेती गहीन कैलासची बहीण, नाव घेती झाशी पोपटची बासी, नाव घेती पाहुणी राजेंद्रची मेवणी, नाव घेती ताणी अशोकरावांची राणी.
महादेवाच्या मंदिरात अगरबत्त्या लावल्या 16. बाबासाहेब पाटलांनी मला पिक्चर दाखिला, अंधाळा मारतो डोळा.
काय विषय आणि रघुनाथ पाटील खिच्या.
मंगलगौरी मंगल माते वंदन करते तुला, शिवनाथरावांचं नाव घेते, सौभाग्य लाभू दे मला.
आकाशात चांदणी दिसती ठळक, भगवान पाटलाची मै पहिलीच ओळख.
काठपदराच्या साडीवर मोर दिसतो उठून, नामदेवरावांना विचारता त्यांना आणले कुठून.
हबा ही कोणती ही कोणती मधी तिचं गाव, झुंकून पदर घेते सिंधू तिचं नाव.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, अशोकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
निळ्या निळ्या आकाशातून विमान जाते फास्ट, ज्ञानदेवांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
नाव घेते नाव, पाथर्डी माझं गाव, पाथर्डीत आणला बंगला, बंगल्याला दिला कलर, कलरवर भेटला चॉक, संभाजी आवड माझा बाप, दारात लावली जाई, रंभाबाई माझी आई, वाटण चालली गहीन, कमर माझी बहीण, वाटण चालली नाव, शिवनाथ माझा भाव, देवाला लावते अगरबत्ती, मी नारायणरावचे सौभाग्य होती.
निळ्या निळ्या आकाशातून विमान पळतं पाच, संकेतरावचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, विकासरावांचं नाव द्यायला मला नाही मुळीच आळस.
च्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, सचिनरावांचं माहिती आहे तरी मला कशाला विचारता.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, दत्तारावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.